नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मी मग सांगतो तुम्ही मजेत असता, कारण मजेतच राहायचं, मजेत खायचं. मित्रांनो, व्हिडिओ असा आहे की मित्रांनो, तुम्ही स्वतःला म्हणत असताना बाबा मी लय आयुष्यात कमीलं, मी लय पैशावाला आहे, मी लय दुनिया बघितली, मी लय कमीलय. ह्या खोट्या भरमात तुम्ही राहू नका मित्रांनो, कारण कारण ह्यो खोटा भरम आहे, भ्रम हा खोटा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही ह्या खोट्या भरमात राहू नका. हा आ माग बघितलं काय धूर आहे, धूर <laughs> धूर धूर है मित्रे का और कहा. तर भावांनो, या खोट्या भरमात राहू नका तुम्ही की बाबा माझ्याकडे लय पैसा आहे, मी लय कमीतो, मी लय कमी लय, माझ्याकडे लय आहे. मित्रांनो, तुमच्या काहीच नाही. कारण तुम्हाला एक सांगू का, आपण घरात किती जरी मोठा शॉलर, शॉलर तर माहित असेल ना मला, शॉलर पाणी गरम व्हायचं, किती जरी मोठा बसेल ना तरी मित्रांनो शेवटची आंघोळ कुठे माहिती आहे ना, <laughs> दारात, घराच्या दारात. आपण ठिकाणी गॅस टाकी वापरल्या, आपण मस्त गॅस वापरला, तेव्हा मस्त चांगलं चांगलं केलं, खाल्लं. पण मित्रांनो शेवटची आंघोळ कुठे माहिती आहे ना, घराच्या दारात तीन दगडा, तीन दगडावरच पाणी टाकतं शेवटचं. मित्रांनो आपली इस्टेट किती, आपली इस्टेट फक्त एवढी सांगतो तुम्हाला, आपली इस्टेट हो पोळण मला थांबा पोळ सरतो बोलचा. मित्रांनो आपली अर दिसा मित्रांनो आपली इस्टेट आहे पावशेर सुतळी, अर्धा किलो खोबरं, दोन तीन किलो डाळड्याचे पुढं, दोन चार मिठाचे पुढं, कापूर थोडा आणि साडेतीन बांबू, एवढी इस्टेट आहे. आणि आपण बांधलेला बांगल्या आपल्याला नाही जाणार ग्रामपंचायतच्या मशानभूमी. त्याच्यामुळे मित्रांनो या जिंदगीत काही करू नका, ह्या जिंदगीत फक्त एकच करा, एखादा भुकाल्याला जर चालला ना रस्त्याने भुकेलेला, त्याला दोन घास द्या. आणि प्रत्येकाशी प्रेमाने वागा. मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, मला तर वाटतंय मी काल शाळेत होतो, आणि सा रात्री झोपलो, सकाळ उठलो ती दाढी, म्हणजे असं असतं. हे असं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे दुनिया ही जिंदगी लय हल, काय सांगायचं नाही दुनिया जिंदगीचं काही नाही काय. त्याच्यामुळे मित्रांनो चांगलं राहा, सुखी राहा, घरच्यांना जपा, रक्तातल्या माणसाला तर लय जपा, कारण त्यांच्याशिवाय कोण नाही आपल्याला. ते पाहुणे रावळे कोण नाही कोणाचे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असला तर शेअर नक्की करा, आपल्या पाहुणे रावळ्याला टाका, काय नाही टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.